नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला मागच्या वर्षीपेक्षा जास्त उत्पादन घ्यायची आहे तर आपण ज्या मागील वर्षी किंवा येणाऱ्या वर्षापर्यंत आपण जेवढ्या चुका केलेल्या आहेत त्या आपल्याला यावर्षी बदलाव्या लागतील. जसं की भरपूर गहू लागवड करणारे शेतकरी हे मागील 8 ते 10 वर्षापासून एकच व्हरायटी लागवड करत आहे आणि त्यांचं त्यामुळे ना उत्पादन वाढतंय ना खर्च कमी होतोय. यशोदा हायब्रिड सीड्सने नवीन युगाचं नवीन रिसर्च गहू व्हरायटी लॉन्च केलेली आहे, जे आहे एक्सपर्ट 8555 आणि एक्सपर्ट 1999. जर ह्या व्हरायटी विषयी जर आपण पाहिलं तर ह्या व्हरायटीचे दाणे अतिशय टपोरे, वजनदार आणि आकर्षक रंगाचे आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभावही अधिक मिळतो. आणि जर याचं खाण्याची जर क्वालिटी पाहिली तर याच्यापासून जी चपाती बनते ती अतिशय स्वादिष्ट आणि मुलायम असते. आणि ह्या व्हरायटीविषयी जर बोलायचं झालं तर एक्सपर्ट 8555 आणि एक्सपर्ट 1999 हे लवकर लागवडीसाठी आणि उशिरा लागवडीसाठी दोघांमध्ये चांगला परफॉर्मन्स करणारे या व्हरायटी आहेत. आणि एक्सपर्ट 8555 आणि एक्सपर्ट 1999 मध्यम उंचीचं हे वाण आहे, त्यामुळे हे पडत नाही, जळत नाही. आणि जर आपण एक्सपर्ट 8555 आणि एक्सपर्ट 1999 याच्याविषयी जर बोललं तर याची उंबी सुद्धा लांब आहे, ज्यामध्ये जवळजवळ 60 पेक्षा जास्त दाणे असतात. सरासरी 75 पर्यंत दाणे या व्हरायटीमध्ये आढळलेले आहेत आणि शेतकऱ्यांना त्यामुळेच इतर पारंपरिक व्हरायटीपेक्षा या व्हरायटीचं उत्पादन जास्त भेटत आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर जवळजवळ याच्यात फुटवे सुद्धा जास्त येतात, जे की इतर व्हरायटीच्या तुलनेने 20 ते 25% अधिक आहेत. तर त्यामुळे ओव्हरऑल जर आपण पाहिलं नव्या युगामध्ये नवीन रिसर्च जर आपल्याला वाण रोपायचं असेल आणि जर आपल्याला मागील वर्षापेक्षा जास्त उत्पादन यावर्षी पाहिजे असेल आणि शेतकऱ्यांना जर बाजारभाव सुद्धा गव्हाला जास्त पाहिजे असेल तर निश्चितच आपल्याला नवीन युगाची नवीन रिसर्च गव्हाची व्हरायटी एक्सपर्ट 8555 आणि एक्सपर्ट 1999 याची निवड करणं आहे आणि आपलं गव्हाचं पारंपरिक उत्पादनापेक्षा आपल्याला हे उत्पादन वाढवायचं आहे. धन्यवाद.